हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, मस्त अशा दिवसाची मस्त अशी एक सुरुवात झालेली आहे एका पुन्हा पॉझिटिव्ह एखाद्या छान अशा थॉटबरोबर आणि नवीन एका एनर्जीबरोबर. तर चला, सकाळची कामे आणि सकाळची धावपळी तर प्रत्येकाच्या घरामध्ये एकदा सकाळ सकाळ पहाट झाली की प्रत्येकामागं किचनची कामं सगळ्यात अगोदर आपण धरतो किचनच्या कामांना. तर त्या दिवशी एक कमेंट होती की म्हणजे आंघोळ केल्याशिवाय पारुशाने देवाचं नैवेद्य वगैरे किंवा पीठ वगैरे मळावं नाही. तर त्यांना देवाचं इतकं करतो आम्ही, माहिती आहे, एरवी तरी चला एखाद्या वेळेस चला घाई गडबडीमध्ये होतं करतो आपण, पण देवाचं काही करायचं असलं ना तर आंघोळ करूनच आपण पीठ वगैरे मळतो. आणि जसं की गुढीपाडव्याच्या दिवशी एक ताई म्हणत होत्या, तर साडी घालून लगेच कामं करायचं म्हटलं ना तर ते जमत नसतं, बरोबर आहे की नाही. सडा झालं, रांगोळी झालं, तर ते सगळं साडी घालूनच सॉरी गाऊन घालूनच कामं ती सकाळची पटपट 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 आवरतात. साडी घालूनच सगळं आपल्याला काम करायचं. किचनचे कामं तर साडी घालून पॉसिबलच नाही. ज्या ताईंना सवय आहे रेग्युलर ज्या साड्या घालतात त्यांचं ठीक आहे, पण कधीतरी घालणाऱ्यांना ते पॉसिबल होत नाही की सकाळ सकाळ साडी घालायची आणि मग सगळं सडा रांगोळी किंवा किचनची कामं करायची, अजिबात नसतं. तर सणावाराला जेव्हा आपण वगैरे गाऊन वगैरे गाऊनवर वगैरे सकाळ सकाळ सडा मारताना किंवा मग किचनची कामं करताना असं काही दिसलं तर ते प्रॉपर आंघोळ करूनच असतं सगळं. तर चला, सकाळ सकाळ म्हटलं नवीन आणलेले चमचे वगैरे, खरं तर चमचे घरामध्ये खूप सारे होते, पन्नास चमचे होते, पण मध्ये मध्ये काय आहे की बरेच दिवस रोशनी भांडे वगैरे घासत होती तर खरकट्या पाण्यांमध्ये फेकले की काय तिच्याकडनं काय झालं माहितीच नाही. चमचेच किचन ट्रॉल्यामध्ये दिसत नव्हते, राहिलेच नव्हते. पन्नास चमच्यातले दहा चमचे नव्हते. मग म्हटलं चला गेलोच तर मार्केटमधनं विकत घ्यावेत, कारण दिवसभरात खूप सारे चमचे लागतातच लहान मुलं असल्याच्या नंतर. तर जसं की गुढीपाडव्याची शॉपिंग बऱ्याच ताईंनी पाहिली आणि दीपलक्ष्मी माता पाहिल्याच्या नंतर बऱ्याच ताईंनी खूप भरभराटून अशा कमेंट्स केल्या. ती जी घरात वस्तू आणली आम्ही सगळ्या ताईंना आवडली दीपलक्ष्मी माताच्या मूर्त्या आणि खरंच खूप सुंदरच आहेत त्या. तर बऱ्याच ताई म्हणल्या की त्याची पूजा वगैरे करून तुम्ही काय असेल ते करा, स्थापना वगैरे. तर हो ताईंनो, पूजा वगैरे करायचंच आहे त्याची, त्याच्यामुळेच मग लगेचच्या लगेच आम्ही गडबड केली नाही त्यांची स्थापना करायची देवघरामध्ये. तर म्हणून म्हणलं थोडंसं व्यवस्थित काय आहे काय नाही सगळं ब्राह्मण काकांना विचारूनच मग त्याचा अभिषेक किंवा काही पण असू शकतं, कसं काय डायरेक्टली नाही मांडता येत आपल्याला, म्हणून मग सध्या आम्ही ते तसेच ठेवलेलं आहेत.
ज्यावेळेस ब्राह्मण काका सांगतील सगळं काय असेल ते त्यावेळेस मग त्यांची व्यवस्थित असं सगळं प्राणप्रतिष्ठा करून पूजा करूनच ती देवघरामध्ये त्यांची स्थापना करूयात. तर चला नवीन भांडं काही किचनमध्ये आलं की आपण धुवून धावून व्यवस्थित त्याला सुकवूनच मग किचनमध्ये सेट करत असतो. तर सकाळचा सगळा स्वयंपाक वगैरे आवरला, सगळी कामे झाली आणि त्या दिवशी ही एक क्लिप ना व्हिडिओमध्ये ॲड करायची राहिली होती पहा. म्हणजे दुकानामध्ये अशा मांडलेल्या होत्या ना, तर ते पाहूनच आमचं म्हणजे लक्ष केंद्रित झालं त्या दीपलक्ष्मी मातांवरती. आणि हातामध्ये आम्ही तिघांनी उचलून वगैरे पाहिलं, वजनदार होत्या, छान होत्या. मेन मीन्स कलाकारी खूप छान होती केलेली त्यांची. आणि त्याच्या साईडलाच पहा किती छान असे मोठमोठ्या गजलक्ष्मी माता होत्या आणि याच्यापेक्षा सुद्धा दीपलक्ष्मी माता मोठ्या मोठ्या सुद्धा होत्या. त्याची प्राइस काहीतरी एकावन्न का बावन्न हजार रुपये त्यांनी सांगितली. तुम्हाला ते पण दाखवते पहा पुढनं मी. ही क्लिप त्या दिवशी ॲड करायची राहिली होती, पण आता देवघरामध्ये जास्त मोठ्या मूर्त्या पण ठेवून चालत नाहीत ना ठेवणं, तर मग मापामध्येच आम्ही घेतल्या. हे पहा मोठी मूर्त्या होत्या ह्या दोन, पण त्याच्यापेक्षा आम्ही ज्या घेतल्या ना आपण त्या जास्त अट्रॅक्टिव्ह होत्या. त्यानंतर गाऊ माता, पुन्हा पहा गजलक्ष्मी माता, असं बरंचसं काय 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 इतकं सुंदर सुंदर घडवणूक होते पितळ अशा मूर्तींमध्ये. आणि खरं तर अशी पारंपरिक आता मूर्ती म्हणा किंवा पारंपरिक भांडी म्हणा खूप कमी दिसायला मिळतं घरांमध्ये, कारण हे एक कालबाह्यच होत चाललेलं आहे. तर आम्ही मागं एकदा बरीचशी अशी पितळी भांड्यांची शॉपिंग केली होती आणि ती ठेवलेली आहे आम्ही आमच्या किचनमध्ये. एक कप्पा पूर्ण छान असा त्याने डेकोरेट केलेला आहे. देवाचं कधी काही नैवेद्य वगैरे ठेवायचं काम असलं ना की आम्ही ते ताटं वाट्या ग्लास काढत असतो. एरवी पण कधी काय असं रेसिपी केलं छान असं काही वाटलं पारंपरिक भांड्यांमध्ये थोडंसं हे करावं सर, तर मग ते आम्ही काढत असतो. बाकी किचनमध्ये ना मला तरी असं वाटतं थोडीशी का होईना पारंपरिक भांडी असायला पाहिजे, त्याच्याशिवाय आपलं किचन थोडंसं अधुरं वाटतं.
तर चला त्याच्यानंतर आज सुंदर अशा सकाळच्या देवपूजेमध्ये मला या दीप दीपलक्ष्मी मातेची आज देवघरामध्ये स्थापना करायची होती. पण म्हणलं चला असो, उद्या आहे गुरुवार, म्हणजे गुरुवारच्या दिवशी म्हणलं गुरुवारचा दिवस लक्ष्मी मातेसाठी खूप छान असतो. म्हणलं मग गुरुवारच्या दिवशीच मस्तपैकी अभिषेक करून म आपल्या देवघरामध्ये या याची स्थापना करावी. तर त्याच्यानंतर आता दोन दिवसावर आलेली आमची गावची जत्रा म्हणजे यात्रा. तर आता बऱ्याच गा गावगावच्या पहा यात्रा सुरू झालेल्या आहेत. जसं की म्हणजे खेडेगावांमध्ये सगळ्यात सगळ्यांचीच जत्रा सुरू होत असती, पण प्रत्येकाचं वार वगैरे सगळ्यांचे वेगवेगळे असतात, दिवस वेगवेगळे वेगळे असतात, तारीख वेगवेगळी असते. तसंच आता आज आमच्या बहिणीच्या तिकडची जत्रा आहे असतं गावची, त्याच्यानंतर उद्या सारोळ्याची, असं करून करून गावगावची जत्रा असती. मग तशीच आता आमची जत्रा आलेली दोन दिवसावरती. आता परवा दिवशी बघा कावड वगैरे येते पहा देवावरती, जेव्हा भैरवनाथाची जत्रा असती भैरवनाथ देवांची, तर त्या दिवशी कावडीचं ज्या ज्या वेळेस पाणी पडतं देवांवरती, त्याच्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे त्या दिवशी जत्रा असती. तर आता आमची तयारी चाललेली आहे बघा. तर जत्रा म्हणलं की बघा खेडेगावात सगळं यसूर वगैरे काढायचं, तयारी सुरू असती सगळ्यांची. तसंच आमचं पण चाललंय सकाळ धरून. म्हणलं आम्ही आता बरीचशी भाजी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी मग म्हणलं यसूर आम्ही काढू, पण दाजी म्हणले आता बघू आपण तळ्यात मळ्यात चालले. ते म्हणले आपण आचारीच लावू, एवढी मोठी भाजी बनवायची. आम्ही म्हणलो आम्ही बनवतो दोघी जणी, काहीच प्रॉब्लेम नाही. पण दा दाजी म्हणले बघू विचार करून सांगतो संध्याकाळी. पण त्या अगोदर तर दळण काढायचंय आज जत्रेसाठी. पहा गोण्या बऱ्याचशा आणून टाकल्या, तर सहा सात एक पायल्या आता बाजरीचं दळण काढायचंय. आणि मग म्हणलं सात पायल्या दळण वगैरे करून ठेवा, आज दळून आणावा. आज दळायला टाकलं की उद्यापर्यंत भेटून जाईल आणि मग कसं भाकरीला सोपं जाईल. मग जत्रा म्हणलं की गरमागरम मस्तपैकी चुलीवरच्या भाकरी आणि त्याच्यानंतर मग नॉनव्हेजमध्ये मटण आणि मटणाचा रस्सा असतो मस्तपैकी. तर म्हणलं चला आता काढते दळण. तसे तर दळणामध्ये काही काड्या वगैरे नाही आहेत, काही खडे वगैरे नाहीत, पण तरी पण एक हात मारून घेत असतो आम्ही. तर ह्यावेळेस जसं घर आवरलं तर त्यावेळेस हे कोठ्या आता मोकळ्या धुवून धावून स्वच्छ करून वाळून अशाच ठेवल्या, त्याच्यामध्ये धान्य भरलेलंच नाही. कारण की आता येत्या म्हणजे एक पंधरा दिवसामध्ये मध्ये धान्याच्या गोण्या सांगितलेल्या आहेत. आजीच्या तिकडं गहू भरपूर झालाय, तर मम्मीने केला होता तो गहू सगळा. मम्मी म्हणली मी तुम्हाला गोण्या देणार आहे आता गव्हाच्या, तर त्याच्यासाठी म्हणलं मग ती त्याच्यासाठी हे रिकामं ठेवलंय आम्ही. म्हणलं आलं की डायरेक्ट व्यवस्थित सगळं त्याचं त्याला नाही का किडे नाही लागावं म्हणून आपलं सगळं करून मगच याच्यामध्ये व्यवस्थित भरून टाकावा. तर चला म्हणलं. तर आज खरं पाहायला गेलं ना तर बाहेर इतकं आभाळ आलंय ना. सकाळी आता आमचं सगळं घराचं सगळं आवरून झाले, फक्त राहिलं काय होतं की कपडे धुवायचे, ब्लँकेट वगैरे ते धुवायचे होते फक्त, बाकीचं ओव्हरऑल सगळं सगळं पर काना कोपऱ्यापासून सगळं आवरले. पण आज पडलंय आभाळ पडलंय सगळं आणि सकाळचा प्लॅन सगळा चौपट झालाय. नाही तर सकाळी उठल्या उठल्या नऊला लाईट जाती, तर नऊच्या अगोदर आज आहे बुधवार, बुधवार ते बुधवार लाईट चेंज होत असते आमची, बदली होत असती. आठ दिवस दिवसाची आणि आठ दिवस रात्रीची, अशा पद्धतीची लाईट असती. म्हणलं मग आता परवा दिवशी रात्री बरेचसे तीन चार टँकर विहिरीमध्ये वतले होते. म्हणलं आता पाणी झाले तर खळखळून आपल्या सगळे नाही का ब्लँकेट वगैरे धुवात. पण झालं काय की सकाळी आभाळ आल्यानंतर मग म्हणलं मनच नाही झालं, म्हणलं नकोच धुवायलाच नको, कारण आपण बसायचं धुवून आणि मग धुतल्याच्या नंतर जर वाळले नाही तर सगळं आंबट आंबट वास येईल म्हणलं त्याचा. मग त्याच्यामुळं म्हणलं राहू द्या आज, आता बघू उद्या काय होईल. तर उद्या सकाळ सकाळ मी तर म्हणते सहा साडेसहाला जसे पोरं स्कूलमध्ये गेले का पहिले आपटायच्या धरून गोदाड्या, कारण की म्हणजे हे ब्लँकेट वगैरे सगळे, कारण पुन्हा पुन्हा नाही, कारण तिथून पुढं बा पुढच्या महिन्यापासून लगेच पहाळ्या सुरू होत्या पावसाचे, लगेच जिम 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 सुरू होती. मग त्याच्यामध्ये हे ब्लँकेट वगैरे हे काही वाळणारच नाहीये. त्याच्यामुळे म्हटलं चला आता घेते काढून दळण. तर आता घरी आहे दळणाची गिरण, पण ती लाईट आमच्या इथं असा प्रॉब्लेम आहे लाईटचा, इथे जाते इथे जाते, त्याच्यामुळे तिला काहीतरी प्रॉब्लेम झालाय. म्हणून म्हणलं असू द्या आता तिच्यावर नको म्हणलं एवढा लोड एकखटी करा. असंही घरातली गिरण म्हणल्याच्या नंतर उगाच थोडं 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 त्याच्यात दळण दळावं लागतं आणि घ्यावं लागतं. आणि एकदा आणि सहा सात पायल्या दळण हिच्यामध्ये कवा झाला असतं, हिने लावली असते दोन चार दिवस. तर चला असो घेते काढून दळण. तरी हांडा आमचा कायम इथंच असतो.
कारण पाणी वगैरे नेण्यासाठी वगैरे मला लागतं ह्यो हांडा, त्याच्यामुळे हे हांडा इथंच. आणि बाकीचं आता स्टोर रूम जरी आवरले तरी पण पहा एवढा पसारा आहेच, कारण की आता हे स्टोर रूम मध्ये कसं आपण हे सगळं ठेवीत असतो आडगळीचं सामान, जे की किचनमध्ये या वस्तू असल्याच्या नंतर उघड्या ओपन दिसल्या ना, डोळ्यावर पडल्या ना डोळ्यासमोर, की ते मग किचन किती आवरलं तरी खराब दिसतं. पण हे बरं आहे आपलं आडगळीचं सामान सगळं आमचं इथं बसतंय. आता आमचा प्लॅन आहे की इथं काहीतरी नाही का थोडंसं दरवाजा वगैरे करून घ्यावा थोडासा, कारण दरवाजा केल्याच्या नंतर मग जरा सोपं होईल, एकदम झाकूनच राहील सगळंच्या सगळं. पण बघू आता कसं करायचं काय करायचं, दाजी जेव्हा म्हणते त्यावेळेस. तर घेते काढून आता दळण.
आता ना उन्हाळा लागला की सगळीकडे जत्रा पहा, हा महिना जत्राचाच आहे. गावगावची सगळीकडे जत्रा असते. थोडक्यात गावाचा सणच म्हटला तरी चालेल, सगळ्यात मोठा सण दिवाळीनंतरचा हाच. तर मग आता सगळ्याच गावच्या जत्रा सुरू झालेल्या आहेत. प्रत्येकाच्या इथं आता आज तर आमच्या बहिणीची जत्रा आहे. तिला खरं तर जत्रा नाही करायची ह्यावेळेस, पण तिने फक्त आम्हालाच बोलवलेलं आहे. कारण जत्रा जरी नसली करायची ना तर थोडेसे घरचे जवळचे जवळचे पाहुणे प्रत्येकजण बोलवून नाही का करतातच. म्हणजे म्हणतात की ते जत्रेला नाट नाही लावावं देवाच्या याला. तर मग तिने संध्याकाळी बोलवलेलं आहे. तिची जत्रा नाही, फक्त आम्हीच फक्त पाहुणे आहेत, दोघी बहिणीच आणि माझा भाऊ आणि मम्मी पप्पा आणि त्यांचे थोडेसे घरचे. तर मग संध्याकाळी म्हटलं आवरल्याच्या नंतर जाऊ. तिला म्हटलं होतं थोडंसं लवकर येतो, पण ती म्हणली अगं काही करायचंच नाही आहे आणि काय मग लवकर येऊन उपयोग नाही का म्हणली, कारण मीच पाच वाजता घरी जाणार आहे म्हणली. त्याच्यामुळं मग म्हटलं चला असू संध्याकाळी जाऊयात मग जत्रेला. आता सगळीकडचं आमंत्रण राहतातच जत्रेचं. आता आमच्यासुद्धा आहे, भरपूर मोठी जत्रा आहे, पण आम्ही इथं नाही करणार, तिकडच्या घरी करणार आहेत, म्हणजे ऑफिसच्या तिथं करणार आहेत. इथं काहीच म्हणजे ठेवणार नाही आहेत, फक्त पाहुणे रावळे आलेले तेवढंच. बाकी यात्रा मेन आमची जेवणं खावणं सगळं तिकडं ऑफिसवरती चालणार आहे. कारण यात्रेचं कसं असतं, लेडीजपेक्षा जेंट्सचं, आणि यात्रा म्हणलं की लांबून लांबून लोक येतातच येतात. आर्यनने जे टी शर्ट घातलेलं आहे ते आपल्या रुद्र कन्स्ट्रक्शनचं आहे, जे की गणपतीमध्ये वाटले होते. त्यानंतर मग सगळी कामं वगैरे घरची आटपून सगळ्यांना जेवण वगैरे देऊन मग आलो आम्ही बहिणीच्या तिकडे यात्रेला आस्तगावला. आज आस्तगावची यात्रा आहे, उद्या सारोळ्याची आहे. तर मग आता यात्रा म्हणलं की सगळीकडे खाऊच खाऊ पहा, असा ताजा ताजा बनवताना दिसतो आपल्याला. तर मग म्हटलं आता घेऊन जाऊ, कारण आम्ही मधनं शॉर्टकटनं आलो आणि मग खायला तरी काय घेऊन जायचं. म्हणलं चला यात्रेपेक्षा आता छान खाऊ, दुसरीकडे कुठं मध्यंतरी मिळत नाही हा खाऊ. म्हणलं मग घ्यावा चला, कारण ती घ्यायची पण इच्छा झाली, कारण सगळीकडे मस्त गोड वास सगळीकडे सुटलेला होता. मग आलो बहिणीच्या घरी, तरी तर पहा आले आले लगेच तिने कोंबडीचे पिल्लं काढलेले होते, तिने असे ठेवलेले होते अंडे, तर ते ती दाखवायला लागली आम्हाला.
सगळे नको काढू.
का
लय बारीक आहे, डोळे उघडे आहे ना.
काल जलमले.
मला पण मला पण लावून दे.
कालच जलमले, लगेच डोळे उघडून बसलेत का काय ते?
मला म- मला पण.
होय?
काय द्यायचं बाई?
बघ हे कोंबडीचे पिल्ल कालच जलमलेत ती म्हणते. ध्रुवच्या हातातलं तर लय क्यूट राव, बघून दे ध्रुव बाई. वा.
उ- उडू नाही शकत ते.
नाही, त्याचा कलर बघ किती छान आहे.
त्यांना खाली सोडायला लय मज्जा येते.
खाली सोड्या मज्जा येते.
होय. ए, ते चलत तिथे पण आहे. चला ते.
नाही, त्यांच्या मम्मी पाशी सोडा. चला त्यांना आता बस.
हे बघ ना, हे लय भारी चलत.
हे किती क्यूट आहे बघ ध्रुवकडचं आहे का? ध्रुव तसं नको करू, त्याला लय चालता नाही ध्रुव.
ते नको, ते चलते बरोबर, तसं नाही करायचं. ते बघ चलते.
किती आहेत ग? किती आहेत परी? जाऊन नको मोजू, नको मोजू.
असतील चार पाच.
टाका त्याच्या मम्मी पाशी चला त्यांना आता बस. टाका लवकर.
टाक रे ध्रुव. आणि इकडं आता त्यांच्या हे बघा.
नको तसं करू परी, पडते न ते.
आता मोठ्या.
चला ठेवून द्या, ठेवून द्या, ठेवून द्या आता, ठेवून द्या.
चल बाय बाय. आता तिला झोपायची पिल्लांना.
हा चला ठेवून द्या त्यांना, ठेवून द्या आता,
Bye bye, tata, good bye. याचं टाटा गुड काय कधीच जाणार नाही.
ठेवून द्या, ठेवून द्या आता. खेळ ऋतू, खेळ ऋतू, खेळ बॉक्सिंग ध्रुव. खेळ खेळ खेळ
मग दहा साडे दहाला आम्ही रिटर्न घरी आलो आणि घरी आल्याच्या नंतर आमच्या स्वीटीला बाहेरून कुठून आम्ही आलो ना, थोड्या वेळ जरी नाही दिसलो ना, इतका आनंद होतो तिला. मग ध्रुवची आणि तिची मस्ती चालली. इथं पहा बॉक्सिंग खेळायचं काम चाललेलं आहे. हे म्हणले थोडंसं मी ऑफिसमध्ये काम आहे जाऊन येतो, तोपर्यंत म्हणलं चला मग गार्डनमध्ये बसून थोडा टाइमपास करावा. आणि त्यातले त्यात ह्या दोघांचं इथं खेळायचं काम.
खेळ खेळ खेळ.
मी आता उभा राहिलो होतो ना.
तिकडे जाऊन खेळ, तिकडे लांब.
नाही भाऊ, मला नाही करायचं.
सुटी का असं करते का ती? खेळते ना लेकरू तुझ्या संग. हा तिला खेळू वाटतं रे रुद्र.
मी
स्वीटू खेळ म्हणती रुद्र, ध्रुव ती खेळ म्हणती तुला ती. जा खेळा लॉन मध्ये खेळा दोघं.
खेळत होतो मी.
मग
आता त्यांनी जावलं.
इकडे खेळा, इकडे लॉन मध्ये.
धर.
<laughs> गेली गेली पळून घेऊन गेली ते बघते.
आता माझ्या गळ्यात होती की.
ध्रुव ती फाडीन घे पटकन तिच्याकडनं, फाडून टाकन ती, लय बदमाशी ती. घे सुटी दे का बाई, सुटी दे, सुटी दे ला बाई, देऊन टाक सुटी दे दे. लय माझी बाई हुशार आहे, दे ग बाई, तू फाडून टाकशील बाबू. दे ते ध्रुवच आहे आपल्या, दे दे ना सुटू. तिला तिला
लय आगावे ती. दा, दा, दाजींनी कुठले खिळणे आणले ना याला पण त्या दिवशी मॉल मधून एवढा मोठा ती त्या- तिला सेपरेट बॉल आणला आणि याला सेपरेट आणला, पण तिला तो नाही लागत, तिला य- य- याचाच बॉल लागतो. अशी आहे ती. अन कुठलेही बॉल असो काही असो, यांना हे जे खेळतेत ना ती त्याचा उ- दुसऱ्या दिवशी उठूसपर्यंत जर एखादी गोष्ट बाहेर राहिली राहिली डायरेक्ट चिन्ह चिन्ह करून टाकती त्याच्या. सॉफ्ट टॉयज असू, ध्रुवाचे किती छान छान डायनासोर होते, असे फिश होते छोटे, सत्यानाश हा सत्यानाश करून टाकला तिने सगळ्याचा.
ध्रुवचा पिलो आता.
तो जे घेईन का तेच तिला लागत सेम. आता दाजी जरी आले ना, आले आल्या खायला आणलं नाही, हो पळत असतो, काय खायला आणलं डॅडी, काय खायला आणलं, लगेच ती पण पळत जाते. जवळ तिला देत नाही काही ना काही तोपर्यंत ती माग मागच हिंडणार त्यांच्या पर वरपर्यंत जाती बेडरूम पर्यंत. म्हणजे एक प्रकारचं लहान लेकरूच. आणि तिचं नाही लागत तिला, जरी सेपरेट आणलं ना एखादी गोष्ट, बॉल बिल म्हणा, ती तिचं तिचं तिला नकोच, याच लागत.
हम्म ध्रुव सारखं. पोरांना जर चॉकलेट दिले आणि तिला जर नाही दिलं ना, ती हिसकून घेतील, लपून जाऊन बसती साईडला.
हा, हिचच लागत त्याला, हिचच.
याच लागत, ध्रुवच आवडत आहे ना.
<laughs>
ए धुरल्या बाला.
आ ते- आ, मी काहीतरी आणलंय ना खायला, आ, भाजीन चपाती ती डायरेक्ट घेऊन जाते ती.
ती
मी तेव्हा भाजीन चपाती आ, खात होतो ना हाताने.
हम्म तू हाताने पण खातो काय कवापासून रे भाऊ?
हा, आणि आणि एक आ, स्वीटीने आ, ताटली धरलं आणि ती तिकडे घेऊन गेली.
हा का?
हा, तिला तुझंच लागत सगळं आहे ना.
हा, मग मग मी तेव्हा फोन खेळत होता ना, डायरेक्ट हिसकून घेतला.
स्वीटीनी का?
हा, तोंडानी तोंडानी.
हाद असत रे, हद्द असत, हाद खोटं बोलण्याची. अजून काय?
<laughs>
हा, अजून काय काय केलं स्वीटीनी? तुझी भाजी चपाती घेतली, तुझा फोन घेतला, अजून काय केलं रे बाळा? हा
मी बाहेर आता खेळत होतो ना छोटे बॉल संग,
हा
आबा आ, पाणीवाला तिने डायरेक्ट माझा बॉल मी डायरेक्ट फेकलं ना, आ, मग आ, मग मी- मग इकडेच हरला तो.
हा हा
आ, मग स्वीटीला भेटला आणि तो धडाधड चावीत होती ती.
धडाधड.
हा
हा, it's true, हे खरंय, बरोबर, हे खरंय. फक्त तू आत्ता जे म्हणला ना त्यातल्या सगळ्या ह्याच्यातून हे खरंय, कारण ही गोष्ट मी पण पाहिलेली, धडाधड चावीत होती. आणखी आणखी काय काय करती स्वीटी?
हम्म, सॉफ्ट टॉईज सगळे त्याचे चिंदा चिंदा करून टाकती.
है ना?
अजून काय काय करती खेळायच्या चक्कर मध्ये ते सगळं तोडूनच टाकून देती.
अजून काय काय स्वीटीच्या कंप्लेंट्स आहेत सांग बरं.
आपले दोन टॉईज तोडले आणि तिने सॉफ्ट टॉईज, एक डायनासोर आणि एक स्क्वॅरल होती आणि एक काय फिश पण होता, डॉल्फिन आहे ना रे.
हा
हा, खाल्ला ना तिने.
अजून काय काय करते रे स्वीटी?
हा.
हम्म.
अजून काय काय करते सांग बरं तू.
आ, आ, मग एक माझी घेतली उशी नवी आणलेली, तिने फाडली
हा, पाहिली नाही
हा, खरोखर उशी बी फाडली ना तिने.
माझी.
हा हा, खरोखर कार्टूनची उशी होती स्काय ब्ल्यू कलरची, फाडली तिने.
आ, ती आ, नवी आणलेली आणि आता तिने आ, तिने मला माहिती नाही कुठे घेऊन गेली ती तिकडे.
है ना?
आता मग मी तिकडे गेलो ना सकाळी, मग तिकडे भेटली, मग स्वीटी हसकून घेतली.
हा, पट फटके देऊ का तिला मग मी?
हा,
नको ना, आपली आहे ना ती.
नाही, गेटाच्या बाहेर काढून दे, दुसऱ्या घरात घेऊन जा.
<laughs> कमून रे बाळा, तुला खेळायला मग तू तर किती खेळतो तिच्या संग?
मला नाही आवडत ती.
का
अशी नुकसान करते ना ती.
असे तुझे टॉईस तोडती म्हणून का?
हा,
मग असं नाही ना पण बाळा, ती कुठं जाईन मग?
आ, ती लोकांच्या घरी जाईल.
लोकांच्या घरी लोक तिला जीव लावते का? तिला प्यार नाही ना करायची लोक?
हा, करते ना, दु- दुसऱ्या घरी जाणार आहे ती.
नाही, कोण करीन? आप नको, आपलं बाळ आहे ते तुझ्यासारखंच.
नाही नाही नाही
नको. अहं. मग तुला देऊ गेटच्या बाहेर काढून?
हा, तुला बी दुसऱ्या घरी पाठ.
तर चला, लहान मुलांचं काय आहे, घडीत लगेच म्हणणार ती नको आहे, तिला हाकलून द्या आणि घडीत परत तिच्याबरोबर खेळायला लगेच सुरू करणार. पहा, असंच आहे ते स्वीटी आणि ते दोघांचं दिवसभर असंच खेळ खेळणं चालतं. कितीही तिला लोचलं, कितीही काय केलं ना मुलांनी, ती कधी कधीच मुलांना चावत नाही, कधीच गुरकत नाही. इतकी छान, इतकी फ्रेंडली खेळते ना सगळ्यांबरोबर. आणि हेच नाही, दुसरे बाहेरचे जरी मुलं आले ना तर बाहेरच्या मुलांना सुद्धा म्हणजे आले की घाबरतात तिला, म्हणजे चावल की काय काय करण, पण अजिबात नाही, सगळ्यांबरोबर इतकी फ्रेंडली आहे. लहान मुलं फार तिला आवडतात, म्हणजे तिला असं वाटतं लहान मुलांनी माझ्याशी खेळावं, म्हणजे इतकं तिचं हे असतं चालू. पहा, ध्रुवाने किती काही केलं, पार तिच्या अंगावरती जरी बसला ना पण तरी कधीच ती त्याला चावत नाही. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई, दादा, काका, काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते.